स्वागतनगर परिसरातील हुच्चेश्वर मठाजवळ एका घराचं रंगकाम करत असताना विजेचा धक्का लागल्याने एका पेंटरचा दुर्दैवी अंत झाला. या घटनेनं काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
स्वागतनगर परिसरातील हुच्चेश्वर मठाजवळ एक धक्कादायक घटना घडली आहे. एका घराचं रंगकाम चालू असताना या ठिकाणी अपघात होऊन रंगकाम करणारा कर्मचारी मृत्युमुखी पडला आहे. ज्या ठिकाणी घराचं रंगकाम सुरू होतं तेथूनच महावितरणची हाय टेन्शन लाईन जात होती. काम करत असताना त्या कर्मचाऱ्याचा त्या वायरीशी संपर्क आला आणि तो जळून खाली पडला. त्यामुळं या परिसरात एकच खळबळ उडाली. या परिसरातील संतप्त नागरिकांचा रोष महावितरणावर आहे. या अगोदर अनेक वेळा लेखी आणि तोंडी तक्रार देऊन देखील महावितरणनं या वायरी काढल्या नाहीत, याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं, यामुळं हा अपघात घडल्याचं या परिसरातील नागरिकांनी सांगितलंय.
मतदान अजिबात करू नका तुम्ही कोणाला बी. अडीचशे रुपये भरल्याशिवाय तुम्ही लाईट देत नाही. मग आता मेलेल्या माणसाचं तुम्ही परत जीवन देणार का मला?
त्याच वेळेस M I D C police हद्दीतील पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला आहे. अद्याप तरी कुणावरही गुन्हा दाखल झाला नसून पोलीस अधिक तपास करीत आहेत.